नमस्कार मंडळी, तर बऱ्याचदा आपण जेवण करताना कांदा खातो किंवा गाजर खातो, काकडी खातो, पण सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बीट हा प्रत्येकानेच खायला पाहिजे. बऱ्याच व्यक्तींना बीटची जी चव आहे ती आवडत नाही, म्हणून बीटचा आपल्या आहारात समावेश करत नाही. पण बीट हे आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे ते आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जराही कुठे हा video तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर बीट हे आपल्या शरीरातलं जे कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करतं आणि कॅल्शियम हे उत्तमरित्या वाढवतं. बऱ्याच व्यक्तींना ब्लड प्रेशरचा त्रास असतो, अशा व्यक्तींनी बीट नक्की खायला पाहिजे. बीट हे आपल्या शरीराला कॅन्सरपासून वाचवतं, आपली जी त्वचा आहे ती चमकदार आणि सुंदर बनवते. तसेच बीट खाल्ल्यामुळे आपलं केसांचं जे आरोग्य आहे ते व्यवस्थित राहतं, केसांमध्ये कोंडा होत नाही आणि केसांना अगदी छान अशी चमक येते बीट खाल्ल्यामुळे. बीटमध्ये कॅलरीज कमी असतात आणि जीवनसत्व किंवा खनिज हे भरपूर प्रमाणात असतात. प्रथिने, मॅग्नेशियम, लोह, तांबे, फायबर हे बीटमध्ये भरपूर प्रमाणात असतात. त्याप्रमाणेच अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी हेही असतं. तर शरीरातील जे विषारी पदार्थ असतात ते बाहेर काढण्यासाठी बीट हे मदत करत असतं. त्यासाठी रोज सकाळी बीटचा एक कप रस प्यायल्याने किडनी स्टोनची जी समस्या आहे ती दूर होते किंवा यकृताला एखाद्या वेळेस सूज येते तर ती सूजही बीटचं सेवन केल्यामुळे कमी होते. बीट खाल्ल्याने शरीरात कॅल्शियमची जी कमतरता आहे ती दूर होते आणि त्यामुळे दात व हाडे मजबूत होतात. म्हणून आपल्या मुलांना किंवा वयस्कर व्यक्तींनीही बीट नक्कीच खायला पाहिजे. बीट खाल्ल्याने कफ होण्याची जी समस्या आहे ती दूर होते. शरीरावर काही व्यक्तींना खाज येते तर त्यासाठी बीटच्या रसमध्ये मध टाकून प्यायचं, यामुळे शरीरावर खाज येण्याची जी समस्या आहे ती दूर होते. त्याप्रमाणेच बीट जेवढं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं बीटचे पानं आहेत. आपण बीटबरोबरच बीटच्या पानांचाही आपल्या आहारात समावेश करायला हवा. पण बरेच जण म्हणतात की बीटचे पानं कसे खायचे, तर आपण बीटच्या पानांचं सूप बनवू शकतो किंवा पराठे बनवू शकतो, कोशिंबीर बनवू शकतो किंवा भाजीही बनवू शकतो. तर पानांचाही आपण आहारात समावेश करायचा आहे. आणि काही व्यक्तींना तर बीट खायला आवडतच नाही, तर मग या व्यक्तींनी बीट कसं खायचं आहे, तर बीट हे आपण कोशिंबीरमध्ये टाकूनही खाऊ शकतो, त्यामध्ये कडधान्य आणि बीट असं मिक्स करून खाऊ शकतो किंवा बीट आणि पनीरचं सॅलडही बनवू शकतो किंवा बीट, दही, कोथिंबीर आणि आलं खोबरं एकत्र करून रायतं बनवूनही खाऊ शकतो किंवा आपण जेव्हा वरण बनवतो त्या वरणाची डाळ शिजवतानाही थोडंसं बीट टाकू शकतात आणि नंतर ते वरण करू शकतात, बीट डाळ.
एकत्र वरण बनवू शकतात किंवा मग डोसाही बनवू शकतो. त्यामध्ये हिरवे मूग आणि बीट एकत्र करून त्याचा डोसाही आपण बनवून खाऊ शकतो. तर ज्या व्यक्तींना बीट नुसतं खायला, कच्चं खायला आवडत नसेल तर अशा व्यक्तींनी बीटचे वेगवेगळे पदार्थ बनवून आपल्या आहारात बीटचा समावेश करायचा आहे. बऱ्याच व्यक्तींना सांधेदुखीचा त्रास होतो, तर बीटच्या सेवनमुळे सांधेदुखीचा त्रासही कमी होतो. त्यासाठी 2 चमचे बीटचा रस आणि मध एकत्र करून घ्यायचं आहे. यामुळे बऱ्याच व्यक्तींचे सांधेदुखीचा जो त्रास आहे तो कमी होतो. किंवा स्त्रियांमध्ये अनियमित मासिक पाळीचा त्रास असतो, तर यावेळीही स्त्रियांनी बीटचा आपल्या आहारात समावेश करायचा आहे. बीट खाल्ल्यामुळे स्त्रियांनाही अनियमित येणारी जी मासिक पाळी आहे तिच्यापासून सुटका मिळू शकते. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी कमी प्रमाणात बीट खायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण म्हणतो की बीटमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न वगैरे आहे, चला तर मग बीटच भरपूर खाऊ, तर असं अजिबात करू नका. ज्या व्यक्तींना डायबिटीज म्हणजे मधुमेहाचा त्रास आहे अशा व्यक्तींनी अगदी कमीत कमी प्रमाणात बीट खायचं आहे, म्हणजे अगदी अर्ध बीट खाल्लं तरीही चालेल. मग हे बीट तुम्ही अनेक प्रकारे खाऊ शकतात. जमलं तर थोड्या तेलात परतूनही बीट खाऊ शकतात किंवा तेल न घालताही थोडंसं तव्यावर किंवा कढईमध्ये टाकून बीट परतून घ्यायचं आणि मग खायचं आहे, किंवा बीट हे वाफवूनही खाऊ शकतात. आणि ज्या व्यक्तींना किडनी स्टोनचा त्रास असेल तर अशा व्यक्तींनीही अगदी कमी प्रमाणात बीट खायचं आहे. बीटमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असलं म्हणून खूप खाऊ नका. ज्या व्यक्तींची पचनशक्ती अगदी कमी आहे त्या व्यक्तींनी अगदी कमी प्रमाणात बीटचं सेवन करा. ज्या व्यक्तींना मधुमेहाचा त्रास आहे अशा व्यक्तींनीही कमी प्रमाणातच बीट खायचं आहे किंवा थायरॉईडचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी अगदी कमीत कमी प्रमाणात बीटचं सेवन करायचं आहे. तर आजचा video तुम्ही इथपर्यंत अगदी लक्षपूर्वक ऐकला असेल तर एक लाईक नक्की करा आणि video आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांसोबत आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.